नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
प्रवेश करून सोलापूरातुन अक्कलकोट मार्गे भिवंडीला जात असलेला अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजारांचा गुटखा पकडण्यात आला. ही कारवाई अन्न व औषध प्रशासन विभाग तसेच सोलापूर ग्रामीण पोलिसांनी संयुक्तरित्या मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथे केली. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान नंदिनी सिद्धेश्वर हिरेमठ, वय चाळीस, अन्न सुरक्षा अधिकारी सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संजय गुरुनाथ राठोड, वय सत्तेचाळीस, राहणार नागनहळ्ळी, तालुका अक्कलकोट, आकाश शरणप्पा काडरामे, वय चाळीस, राहणार माळीगल्ली अक्कलकोट व खाजाबाई अन्सारी, वय पस्तीस, राहणार गुलबर्गा कर्नाटक यांच्या विरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की सोळा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट मार्गे भिवंडीला टेम्पोतून गुटखा जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली आहे. या माहितीच्या आधारे अन्न सुरक्षा अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुळेगाव तांडा येथे सापळा लावला. गोपनीय माहितीच्या आधारे संबंधित टेम्पोला थांबवण्यात आले. टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोत पिके असे लिहिलेल्या पाच गोण्या व त्यात दोन लाख बावीस हजार तीनशे रुपये गोल्ड असे लिहिलेल्या एकोणसाठ गोण्या, त्यांची किंमत सव्वीस लाख तेवीस हजार एकशे चाळीस असा एकूण अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार चारशे चाळीस रुपयांचा ऐवज जप्त केला. या कारवाईत टेम्पोही जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, मावा इत्यादी प्रकारच्या वस्तूंचा साठा व वाहतूक करण्यावर बंदी असताना या आदेशाचे पालन न केल्याने तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्रीस बंदी असताना या आदेशाचे पालन न केल्याने तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्रीस बंदी असताना संपूर्ण राज्यभर खुलेआम मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री होते. हा सर्व गुटखा कर्नाटकातून येतो. गुटखा विक्री व वितरणाचे केंद्र हे सोलापूर जिल्हा ठरलं असून सोलापूरमधील गुटखा माफिया मात्र मोकाट असल्याचे चित्र दिसत आहे. गुटखा माफियांवर कारवाई कधी असा सवाल सर्वसामान्य नागरिकांतून विचारला जात आहे.